यावर्षी हा पुरस्कार तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या अत्यंत लाडक्या अभिनेत्रीला आणि माझ्या अत्यंत लाडक्या मैत्रिणीला मिळतोय, Mukta Barve यांना मिळतोय. ह्याचा मला मनापासून आनंद आहे. कारण मुक्ता यांनी आजपर्यंत जे जे काम केलं आहे, त्यांनी जेव्हा जेव्हा काहीही कोणत्याही प्रकारचं सादरीकरण केलं आहे, मग ते नाटकांमध्ये असेल, चित्रपटांमध्ये असेल, मालिकांमध्ये असेल, फॉर्म कोणताही असो, त्यांनी नेहमीच आपल्या सशक्त अभिनयाने आणि आपल्या उत्तम आणि अत्यंत इमानदार कामाने आपल्यावर नेहमीच भुरळ पाडली. खऱ्या आयुष्यात त्या माझी खूप चांगली मैत्रीण आहेत, बट that apart मी स्वतः त्यांच्या कामाचा चाहता आहे. ज्या पद्धतीचं काम मुक्ता करतात ते फार फार कमालीचं आहे आणि सातत्याने मला असं वाटतं की या पिढीतल्या she she is been at the top for as long as I remember. मी खूप आनंदी आहे की हा पुरस्कार त्यांना मिळतोय, हा मान त्यांना मिळतोय. कोणताही पुरस्कार हा कलाकारासाठी फार महत्त्वाचा असतो आणि तो त्याला त्याच्या कलेवर प्रेम करायला एक नवी ऊर्जा देत असतो. तर या पुरस्काराबद्दल मुक्ता यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो आणि आयोजकांचे खूप खूप आभार मानतो की माझ्या अत्यंत जवळच्या आणि माझ्या लाडक्या मैत्रिणीला आणि लाडक्या अभिनेत्रीला तुम्ही यावर्षी हा पुरस्कार दिलात आणि मला फार भारी वाटलं आणि मला फार भारी वाटलं की मी आज या शुभेच्छा त्यांना पाठवतोय आणि त्यांच्या माध्यमातनं मुक्तामुळे तुम्ही सगळ्या सगळ्यांपर्यंत त्या शुभेच्छा पोहोचतायत. सो कॉंग्रॅच्युलेशन्स मुक्ता आणि आयोजकांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.